बंगल्याच्या बाहेरच बघा, असे असे ना बेकायदेशीररित्या येऊन राहिलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आज आलेलो आहोत शाहरुख खानचे घर पाहण्यासाठी लंडनमधील. तर आता आपण इथे उभे आहोत. ह्या ठिकाणचं नाव आहे मार्बल आर्च. तर मार्बल आर्च हे पहा, माझ्या सम मागे तुम्हाला दिसतंय हा मार मार्बल आर्चचा बस स्टॉप आहे. आणि हे आहे हाईड पार्क. तर हे हाईड पार्कच्या समोरच शाहरुख खानचं घर आहे. हे पहा मंडळी, हे आहे हाईड पार्क आणि ह्याच्या समोरच त्या तिकडे आपल्याला बघावं लागेल शोधून नक्की कुठे येते, त्या कोपऱ्यातच आहे असं घर. हे पहा मंडळी, तुम्हाला पलीकडच्या साईडला काहीतरी अशा एक टेंट दिसत असतील. तर हे ना लिगली तर म्हणता येत नाही, पण इलिगल इलिगली ना ह्या देशामध्ये आलेले आहेत पहा. आणि हे असे टेंट टाकून राहिलेले आहेत. हा खरंच खूप पॉश एरिया आहे, खूप एक्सपेन्सिव्ह एरिया आहे. आणि ह्या एरियामध्ये बघा त्यांनी असं हे, तर आपण ना रस्ता क्रॉस करून पलीकडे निघालेलो आहोत. हे पहा telephone box, telephone boxes. Tourist लोक येतात ना तेव्हा इकडे फोटो काढतात, ह्याच्यामध्ये ह्याच्या आतमध्ये जाऊन फोटो वगैरे काढतात. आणि समोर जे तुम्हाला दिसतंय ना तेही छान बघण्यासारखं आहे तिथे छोटंसं. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये जे प्राणी मारले गेलेत ना त्यांचं तिकडे असं मॉन्युमेंट बनवलेलं आहे तिकडे छानसं, ते आपण बघायला जाऊया, तेही आपण बघूया. आणि ह्या साईडला हाईड पार्क, लंडनचं फेमस पार्क हाईड पार्क. आणि त्या जर त्या त्या दिशेने जर तुम्ही गेलात तर तिकडे ऑक्सफर्ड स्ट्रीट आहे, सेल्फ्रेजेस, मोठमोठे असे जे नामांकित शॉप्स आहेत ते तिथे आहेत. चला मंडळी, आपण क्रॉस करूया रोड. हे पहा मंडळी, ॲनिमल्स इन the war. जे ॲनिमल्स पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये मारले गेले त्यांच्या त्यांच्यासाठी हे एक स्मारक बनवले बनवलेले आहे. पहा, त्यांचं हे स्मारक आहे, ॲनिमल्स इन the war.
अशा प्र अशा प्रकारे प्राण्यांचा पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये उपयोग केला गेला पहा. तर हे जे प्राणी जे काम करायचेत ना तेच इथे दाखवलेले आहेत पहा. तिथे पेट्या दाखवल्या आहेत, अशा पेट्या लादून त्याच्यावरती ते घेऊन जायचेत. आणि उंट, कॅमल आहे. अजून काय आहे बघूया. वाव, कुत्रा सुद्धा आहे पहा. कुत्रा सुद्धा सैन्य सैन्यामध्ये होता, तर त्याचंही स्मारक इथे बांधलेलं आहे पहा. आणि एक घोडा आहे. आणि मी जे तुम्हाला मगाशी सांगत होते ना, तर ह्या ज्या झोपड्या झोपड्या नाही टेंट आहेत ते ते बांधून ना बेकायदेशीररित्या इलिगली जे लोक इथं येतात ते असे बघा राहिलेले आहेत टेंट टाकून. डंकी मार्ग, डंकी मार्गाने येतात ना म्हणतात ते तसं. तर चला मंडळी, आपण शाहरुख खान, किंग खान यांचं लंड याचं लंडनमधील घर बघायला निघालेलो आहोत. तर म्हणजे लांबून मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवते शाहरुख खानचा बंगला कसा दिसतोय तो, आणि नंतर आपण जवळ जाऊन बघूया. मुंबईमध्ये शाहरुख खानचं घर मी पाहिलेलं नाहीये, तर म्हटलं लंडनमधून तरी बघून घेऊया. तर हे पहा, बस उभी आहे ना, तोच बंगला पहा. ते पहा मंडळी, आपण तिथे होतो, नंतर आपण रस्ता क्रॉस केला आणि आता आपण निघालेलो आहोत किंग खान शाहरुख खानच्या घराजवळ आपण निघालेलो आहोत मंडळी. इमॅजिन करा मंडळी, जर हे घर इंडियामध्ये असतं तर जसं मन्नत शाहरुख खानचं घर आहे त्याच्या घराबाहेर जशी गर्दी असते तशीच इथे सुद्धा झाली असती. पण इथे इथं तो कधी येतो जातो हे काय आपल्याला समजत नाही ना, त्याच्यामुळे आपले जे इंडियन एजंट लोक आहेत ती त्याच्या घराच्या बाहेर जातात आणि फोटो वगैरे काढतात. खूप जवळ आलेलो आहे पहा. हे पहा मंडळी, हा जो नंबर आहे हा शाहरुख खानच्या घराचा नंबर आहे एकशे सतरा.
आणि हे आहे शाहरुख खानचं घर. हे पहा, शाहरुख खानचं लंडनमधील घर. खाली ऑफिस वगैरे दिसतंय. पाठीमागे बघूया काय आहे. ही शाहरुख खानच्या घराची मागची बाजू आहे पहा. तर समोरून प्रवेश न घेता तो बहुतेक मागच्या दाराने येत असावा. तर मंडळी, ह्या घराविषयी असं सांगितलं जातं की शाहरुख खानची मुलं ज्या वेळेला लंडनमध्ये शिकण्यासाठी होती त्यावेळेला त्याने हे घर परचेस केलेलं होतं. हा हा जो नेबरहूड आहे, शेजार शे शेजारी आहेत शाहरुख खानचे, हे फार शेजार हा खूप श्रीमंत लोकांचा आहे. पाठीमागे काय खूप अशी कामं पण सुरू आहेत. ही पहा, ही मागची बाजू आहे शाहरुख खानच्या घराची. हे असं सहा सात मजली हे त्याचं घर आहे. हे पहा शाहरुख खानचे शे शेजारी. तर मंडळी, आत्ताच्या घडीला शाहरुख खानच्या घराची किंमत दोनशे चौदा करोड इतकी आहे असं मी गुगलवरती सर्च केल्यानंतर ते माहिती पडलं. हेच जर घर म्हणजे इंडियामध्ये असतं तर त्याच्या घराच्या बाहेर किती मोठी अशी माणसांची गर्दी आपल्याला बघायला मिळाली असती. पण खूप सारे आपले जे एशियन लोक असतात ना, इंडिया, पाकिस्तान, बांगलादेश, ज्या लोकांना ज्या ज्या लोकांना म्हणजे शाहरुख खान माहिती आहे त्या त्या लोक इथं येतात आणि त्याच्या घराच्या समोर उभं राहून फोटो वगैरे काढतात. ते पहा मंडळी, आपण तिथून चालत आलो आणि इथं आता आपण परत निघालेलो आहोत. हे पहा, असं घराला एक फेरा मारून आपण एक प्रदर्शना घालून <laughs> आपण परत निघालेलो आहोत. तर हे जे तुम्हाला पलीकडे दिसतंय ना ते हाईड पार्क आहे. आणि क-, अ, हा जो बंगला आहे शाहरुख खानचा हा पार्क लेन, पार्क लेनवरती, अ, हे पहा पार्क लेन डब्ल्यू वन तुम्हाला दिसते का? इथं आहे पहा पार्क लेन डब्ल्यू वन. ते पहा पार्क लेन, ते पहा रस्त्याचं नाव आहे पार्क लेन डब्ल्यू वन.
Yeah, yeah, yeah. Bro, that is like.
तुम्हाला जर, अ, शाहरुख खानच्या लंडनमधील बंगल्याला भेट द्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला Victoria, London Victoria स्टेशनच्या ते, स्टेशनवरती यावं लागेल.
Smoking, including the use of e-cigarettes, is prohibited in this and any T f L managed bus
हे पहा मंडळी, लंडन व्हिक्टोरिया स्टेशनवरती तुम्ही उतरलात की हे, हे पहा हे थ्री नाईन्टीचं बस स्टॉप आहे. हे पहा थ्री नाईन्टी व्हिक्टोरिया स्टेशनच्या अगदी समोरच हे बस स्टॉप आहे पहा. आणि ह्या बसनी तुम्ही जर गेलात तर मार्बल आर्च ह्या स्टॉपवरती जर तुम्ही उतरलात पलीकडेच तुम्हाला शाहरुख खानचा बंगला दिसेल.
Keep all your belongings with you.
तर मंडळी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला शाहरुख खानचा बंगला कसा वाटला, आवडला का तो मला जरूर कळवा. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.